नमस्कार. 3 जानेवारी रोजी स्त्री शिक्षणाच्या प्रेरक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अमळनेर महिला मंच यांच्या विद्यमाने व गौरीसूत प्रतिष्ठान यांच्या सौजन्याने सावित्रीबाईंच्या लेकीचा भव्य व दिव्य असा महिला महोत्सव श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह अमळनेर येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये महिलांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी विविध प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या, जसे की रांगोळी स्पर्धा, नृत्य स्पर्धा, गायन स्पर्धा, फॅन्सी ड्रेस स्पर्धा व खूप साऱ्या महिलांनी यात भाग घेऊन आपल्या अंगी असलेले कलागुण दाखविले. मी सुद्धा फॅन्सी ड्रेस स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. चला तर मग बघूया माझ्या फॅन्सी ड्रेस स्पर्धेचा व्हिडिओ.
घे, पोत घे, काळं मणी घे, लेकराला मणी घे, पोऱ्याला खेळणं घे, बाई सुया घे, पोत घे, लेकराला मणी घे, जीवा कड्याची फणी घे, तुया म्हाताऱ्याले कुळकुळा घे, घे माय घे. ओ बबल्याची माय, काही बबल्या पाशी कुशी भाकर तुकडा अशी तर घास बलका दे माय लेकराले, काही घास बलका तर दे माय, देव बाई. ओ पप्प्याची माय, पप्प्याचे जुने कापड अशी, काही सुटर, चड्डी, टोपी दे माय लेकराले, देव माय. कपडं कार्ट सारखं किरकिर किरकिर लागलंय माझ्या बापावर गेलंय कार्ट, दिनभर छळतंय, जरा शांती नाही माझ्या जीवाला. काय करावं? घ्या माय, तुम्ही काही घ्या, तुम्ही फणी घ्या, जीवा निघतील केसामधल्या, तुम्ही खुळखुळा घ्या, लेकराले मनगट्या घ्या, वाळे घ्या, घ्या ना माय. तुम्हीच तर आमचे मायबाप आहेत, तुम्ही घेशाल तर गरीबाच्या पोटाला दोन पैका मिळेल माय, तुम्हीच आमचे मायबाप आहेत. सुया घे, दामण घे, पोत घे, काळ मणी घे, घे माय, सुया घे, पोत घे, काळ मणी घे, दामण घे.